हुशन ग, माझं हशन ग, माझं अशन ग आणि उशन ग माझा.
हावर बघ हावर. आदरच खायला मलिदा. कसं कसं केला ते सांगा.
हे होय,
हम्म.
हे चपातीचं पीठ मळलं आणि असं बिन तेल लावता चपात्या बनवायच्या.
हम्म. हा.
आणि जरा गार झाले की हाताने हे करायचं. हातानेच करतात पण मी हाताने नाही केलं, मिक्सरला लावलं त्याला.
हम्म. हम्म.
आणि यात सुंड, बडेशी, वेलदोड्याची पूड आणि गूळ आणि फुटाण्याची डाळ हे घालायचं.
हम्म. हा.
पिलू.
यार कसं बसलंय मांडी घालून.
आणि थोडं चवीपुरतं जरा मीठ टाकायचं.
हा हा.
पिलू.
कुठून नेऊन देणार आता हे?
हे पीर बसलेत ना तिथं, आज कत्तल राहत आहे, आज ते मलिदा करायचा असतो, मलिदा द्यायचा असतो तिथं नेऊन,
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
तिथं नेऊन द्यायचं मलिदा.
हम्म हम्म. आधी कोण करत होतं म्हणून सांगितलं की मग
अगोदर आमची सासूबाई करायची, आमच्या नवऱ्याला ते आटी सैली, परत धीराला आटी सैली घालायच्या, मलिदा करून त्यांना नेऊन तिथं अं, कत्तल राहत असते त्या दिवशी, खाय पिटतंय नाही त्या दिवशी त्यांची आटी सैली काढून परत मलिदा ती देऊन तिथं पाच फेऱ्या काढून खायच्या,
हम्म. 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 ए ए डाळ घालू नको तोंडात.
नवस बोलायची आणि त्या दोघांना घेऊन यायची, असं करायचं.
हम्म. होय ना.
हा सासूबाई.
हम्म हम्म हम्म.
आता कोण बारकी करत नाही, पण आता तवाशिरीत आम्ही करतोय आमच्यातलं.
तर डाळ डाळ घेतलाय बघा हातात.
हे नको मुला, नको गया, नको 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 नको, न नाही खायचं पिलू, तुला खायला येत नाही ग, तुला खायला हे बघ, हे बघ काय करायचं सांग.
<laughs> आ नको. तुला येतंय का ते खायला घेऊन बसलाय?
नको ग पिलू, तुला येत नाही खायला ते पिलू. आणा आणा, ते पण दे, ते पण दे, दे ग मम्मा, सोनी मम्मा माझी शहाणी आहे ना पिलू.
ते पण दे, ते दुसरं पण दे. दे लवकर. हा ते पण दे.
हा ते पण दे, ते पण दे, हे पण
ते पण दे, ते दुसरं दे, दुसरं दे हातातलं. तुला देतो की दुसरं खाऊ देतो तुला.
तुला हे घालते तोंडात दे, हे घे, हे घे, हा कर, हा कर, आशन माझा उशेन. इकडे बुड्डी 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 सावरते किती ती डाळ आण पिलू, डाळ नको.
नाही, डाळ घालल तोंडात.
बरं आता हे डब्बा देतीस काय मला?
आदिराज, ए ए. ए.
पडशील.
ही खेळणी होती. भरा खेळणी हे जरा भरा खेळणी भरा होय, भरा. इकडे गेले. हं. भरा खेळणी काय भरा. बाबा आले वाटतं.
नाही.
नाही.
आज बाबू हेल्मेट घालून हेल्मेट घालून साधी खेळणी भरत जा. तिथं आई भरायला लागले बघ, भरत जा ती खेळणी जा.
हो.
नाही नाही कुठं जा लवकर
हो.
जा की जा ती खेळणी भर. वाकड तिकडं होऊ नको, जा लवकर. म्हणूनच तुला हेल्मेट लावलंय मी.
उड्या आपण उड्या मार, उडी मारायला उडी घेईन समोर.
उतर खाली, उतर लवकर. ए उतर लवकर खाली.
उडी घे काय
नको की उतर खाली. बघ कसं करून टाकलं सगळं, विस्कटून टाकलं. नको की तुला मी काय सांगायचं, ते खेळणी भर जा. कधी आता ते हेल्मेट काढून रे. तुझा बॉल कुठं आहे? तिथं बॉल आहे, तो बॉल घेऊन येतो जा तुझा.
लागलं काय?
नाही ते वर चढायला लागलाय.
ए ए, ए, ए.
ए बाई बाई, म्हणूनच तुला हेल्मेट लावलंय ते. डोकं आपट आता आपट. धर हे बघ किती. ए बघ, बाबा आले, बाबा आले.
धर. धर. एक
या इकडं.
बाबा हो बाबा रे, हो बाबा रे. बघ. हम्म. थांब थांब.
अधिराजला इथं पाण्यात खेळायचं.
हे पी उचल त्याला.
गणपती बाप्पा मोरया.
हे उचल त्याला.
ते विठ्ठलाचं मंदिर कुठे आहे म्हणलं इथं? गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया. बाबू देवबाप्पा कुठे आहे? आदू देवबाप्पा कुठे आहे?
देव कुठं?
कुठे आहे देवबाप्पा? कुठे?
इकडे.
या.
ते बाप्पा मध्ये ना आमचं ठरलं होतं तर काय म्हणतात, विठ्ठलाच्या मंदिरात जायचं. आता आषाढी एकादशी आहे, म्हणून आम्ही विठ्ठलाच्या मंदिरात जाणार होतो, पण हे बोल गणपतीच्या मंदिरात आहे. अदू, ते जाऊया.